नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन पहिल्या दिवसापासूनच दणकत सुरू होता. या शोने TRPचे सर्व रेकॉर्डच तोडलेत. प्रत्येक ठिकाणी चर्चा असायची ती बिग बॉस मराठीची. पण 100 दिवस चालणारा हा शो यंदा 70 दिवसांमध्ये संपतोय. इतिहासात असं पहिल्यांदा घडतंय की इतका चांगला TRP असताना सुद्धा बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन 70 दिवसांमध्येच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. म्हणजे जेव्हा एखाद्या शोचा TRP हाय असतो तेव्हा तो शो अजून काही दिवस एक्सटेंड केला जातो, पण इथे बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन अचानक संपवला जातोय. 6 ऑक्टोबरला बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचा ग्रँड फिनाले होणार आहे. शो का बंद होतोय याबद्दल अधिकृत घोषणा मेकर्सकडून किंवा कलर्स वाहिनीकडून अजून तरी करण्यात आलेली नाहीये. पण प्रेक्षकांमध्ये सोशल मीडियावरती अशी चर्चा आहे की बिग बॉस हिंदीचा 18वा सीझन या 6 ऑक्टोबरला सुरू होतोय, म्हणून बिग बॉस मराठीला 70 दिवसांमध्येच आपला गाशा गुंडाळावा लागतोय. कारण मराठी बिग बॉस सुरू असताना महाराष्ट्रातील प्रेक्षक hindi bigg boss बघणारच नाहीत, मग हिंदीला TRP मिळणार कुठून? म्हणजे हिंदी बिग बॉसच्या TRPसाठी हाय TRP rating असलेला मराठी बिग बॉस संपवला जात असेल तर ही मराठी भाषेची गळचेपी आहे. जेव्हा बॉलिवूडचे चित्रपट रिलीज होतात तेव्हा आपल्याच महाराष्ट्रात आपल्याच मराठी चित्रपटांना थिएटर्स मिळत नाहीत, स्क्रीन्स मिळत नाहीत. आणि आता बिग बॉस मराठीच्या बाबतीतही तेच होत आहे. हिंदीवाले मराठीला कायम खालचा दर्जा देतात. अहो, यांचे सेट्स आपल्या महाराष्ट्रात, प्रोडक्शन हाऊस आपल्या महाराष्ट्रात, हे शूट करतात आपल्या महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रात दादागिरी पण यांचीच. जर मराठी बिग बॉस बंद करण्याचं खरं कारण hindi bigg boss असेल तर खऱ्या अर्थाने एक वाटतं की मराठीला कोणी वाली उरलाच नाही. प्रॉब्लेम हा नाहीये की मराठी बिग बॉस बंद होतंय, तर प्रॉब्लेम हा आहे की मराठी भाषेला हिंदीवाले खालचा दर्जा देत आहे.